नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात MD drugs नंतर पुन्हा एकदा धक्कादायक बातमी समोर आली आहे. विटा पोलिसांनी नशेच्या इंजेक्शनची विक्री करणाऱ्या दोन आरोपींना गजाआड केलंय. या दोन्ही आरोपींकडून पोलिसांनी इंजेक्शनच्या 35 बाटल्या जप्त केल्या आहेत. ओंकार पवार आणि बादल पीरजादे अशी या प्रकरणात अटक केलेल्या तरुणांची नावे असल्याचे समोर आलंय. MD drugs, गांजानंतर पुन्हा एकदा नशेची इंजेक्शने सापडल्याने विटा शहरात जोरदार खळबळ उडाल्याचे दिसून येत आहे. तसेच या नशेच्या बाजाराचा मास्टरमाइंड कोण आहे असा संतप्त सवाल नागरिकातून विचारला जातोय. विटा शहरात जानेवारी महिन्यात सुमारे 30 कोटी रुपयांचे सापडलेले ड्रग्ज, लाखो रुपयांचा गांजा, नशेची इंजेक्शन आणि त्यानंतर पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेला जीवघेणा हल्ला यामुळे विटा शहराची मोठी बदनामी झालेली आहे. आता पुन्हा एकदा शहरात नशेचा बाजार उघडकीस आल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. विटा शहरातील काही तरुण बॉडी बनवण्याच्या नादात नशेची इंजेक्शन घेत असल्याची तक्रार पोलिसांकडे आली होती. त्यानंतर आज पोलिसांनी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्याजवळ संशयितरित्या उभ्या असलेल्या तरुणाला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली. यावेळी त्याच्याकडे मेफेंटरमाइन सल्फेट या इंजेक्शनच्या 35 सीलबंद बाटल्या आढळून आल्या. पोलिसांनी या प्रकरणी ओंकार धनराज पवार, वय 28, राहणार विवेकानंद नगर, विटा यास तातडीने ताब्यात घेतले. तसेच त्याच्याकडे अधिकची चौकशी केली असता सदरची नशेची इंजेक्शन त्याने बादल अब्दुल पीरजादे, राहणार विटा याच्याकडून घेतली असल्याचे सांगितल्यानंतर पीरजादे याला देखील पोलिसांनी अटक केली आहे. विशेष म्हणजे MD drugs प्रकरणानंतर विटा शहरात नशेच्या विरोधात संतप्त वातावरण असताना या आरोपींनी कोणाच्या पाठबळावर नशेचा बाजार पुन्हा एकदा सुरू केला आहे? सदरची नशेची इंजेक्शन कोणत्या मेडिकलमधून आणण्यात आली? नशेच्या या बाजारात आणखीन कोणाचा हात आहे का? या संपूर्ण प्रकरणाची चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. नमस्कार.